नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. ब्राझीलमधील जगप्रसिद्ध स्काय डायव्हिंग झोनवर 15,000 फूट उंचीवरून झेप घेत अनोख्या पद्धतीने साजरा केला वाढदिवस. विसरवाडीचे तरुण नरेंद्र मोरे यांची धैर्य व साहसाची उंचांक गाठणारी उडी. वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्धार करत विसरवाडीचे तरुण नरेंद्र मोरे यांनी ब्राझीलमधील जगप्रसिद्ध स्काय डायव्हिंग झोनवर 15,000 फूट उंचीवरून धाडसी झेप घेतली. प्रचंड धैर्य, आत्मविश्वास आणि साहसाचा उंचांक गाठणारी ही उडी त्यांच्या मित्रपरिवारासह स्थानिकांसाठीही अभिमानाची गोष्ट ठरली आहे. विसरवाडीचे नरेंद्र मोरे यांचा हा वाढदिवस थरार, भावना व साहसाचा परिपूर्ण संगम ठरला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.